भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने धूलिवंदन सण अनोख्या पद्धतीने साजरा. भोकरदन तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने अनोख्या पद्धतीने धूलिवंदन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पत्रकार संघाचे पदाधिकारी व पत्रकार बांधव एकत्र येत एकमेकांना रंग लावून होळी आणि धूलिवंदन सणाच्या शुभेच्छा देऊन सण यावेळी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर यावेळी जिल्हाध्यक्ष फकीरा देशमुख, जिल्हा कार्यकारिणी सदस्य गणेश आवटी, भोकरदन तालुकाध्यक्ष इरफान, सचिव सांडू नामदे, ज्येष्ठ पत्रकार विजय सोनवणे, नानासाहेब वानखेडे, महेश देशपांडे, रवींद्र देशपांडे, उपाध्यक्ष कमलकिशोर जोगदंडे, उपाध्यक्ष अमोल शिंदे, तुषार पाटील, रमेश इंगळे, इम्रान खान, प्रताप साळवे, सुरेश शेळके, शेख सलीम, सुरेश गिराम आदी सह पत्रकार बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भोकरदन शहरात आज पत्रकारांच्या वतीनं धुलिवंदन, होळी आणि धुलिवंदनाचा सण साजरा करण्यात आला. या निमित्त प्रत्येकाने एकमेकाला रंग लावून या धुलिवंदनाचा आनंद घेतला. भोकरदन येथील पत्रकारांची गेल्या अनेक वर्षाची परंपरा धुलिवंदन, होळी आणि धुलिवंदन हा एकत्रित येऊन साजरा करण्याची परंपरा आहे, ती याही पुढे कायम राहील. एवढंच सांगतो.